आपण पाहत आहात I B M Janmat news, आपली बातमी आपले मत. बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर तालुक्यातील एका शेतकऱ्याने स्वराज कंपनीचं ट्रॅक्टर सर्व्हिसिंगसाठी शोरूमला आणलं होतं. मात्र दलालाच्या मध्यस्थीने हे ट्रॅक्टर परस्परच विकून एक्सचेंज करून देतो म्हणून या शेतकऱ्याला बतावणी मारली. मात्र सहा महिने उलटून गेले तरीही या शेतकऱ्याला ना जुना ट्रॅक्टर मिळाला ना नवीन ट्रॅक्टर मिळाला. त्यामुळे या शेतकऱ्यावर उपासमारीची वेळ आल्याचे चित्र यावेळी पाहायला मिळतं. सहा महिन्यापासून मूळ मालक ट्रॅक्टरपासून वंचित, पोलीस स्टेशनला तक्रार देऊनही कारवाई मात्र शून्य. मुलाबाळासह आमरण उपोषण करण्याचा दिला इशारा. मलकापूर तालुक्यातील घारणे येथील शेतकऱ्याने स्वराज कंपनीचा जुना ट्रॅक्टर विकत घेतला होता. तो सर्व्हिसिंगसाठी आणला असता हा ट्रॅक्टर विकून नवीन ट्रॅक्टर घेऊन देतो अशी बतावणी करत एका दलालाने शेतकरी वासुदेव सुपडा गव्हाळे राहणार करमोळी तालुका संग्रामपूर यांच्याकडून एकतीस मार्च दोन हजार अठरा रोजी स्वराज कंपनीचा ट्रॅक्टर एम एच अठ्ठावीस डी ब्याऐंशी अठ्ठ्याहत्तर तीन लाख वीस हजार रुपयास विकत घेतले होते. ट्रॅक्टरचे आर सी बुक व कागदपत्रे तक्रारकर्ते वासुदेव सुपडा गव्हाळे राहणार घारणे यांच्या नावाने असून आर टी ओ कार्यालयात ही नोंद आहे. कुठल्याही टी टी फॉर्मवर सह्या न करता संतोष गव्हाळे व रामदेव ट्रॅक्टर्सचे संचालक कमलेश गांधी या दोघांनी संगनमत करून जबरदस्तीने ट्रॅक्टर विक ठेवून घेतला. याबाबतची रितसर तक्रार पोलीस स्टेशनला दिलेली असून तब्बल चार महिने उलटून सुद्धा त्या दोघांवर कश कुठलीही कारवाई होत नसल्याने या परिवारावर उपासमारीची वेळ आली आहे. आठ दिवसापासून माझे ट्रॅक्टर मला परत न मिळाल्यास लोकशाही मार्गाने आमरण उपोषण करण्याचा इशाराच वासुदेव सुपळा गव्हा गव्हाळे यांनी यावेळी दिला.
संतोषने मला सांगितलं की शोरूमवरती माझे चांगले संबंध आहे, रामदेव ट्रॅक्टरवरती तू तुझं काम करण्यासाठी तिथं ट्रॅक्टर लाव. आणि ते ट्रॅक्टर लावल्या लावल्यानंतर संतोषने दोन तीन दिवसानंतर जायचं सांगितलं मला. मी दोन तीन दिवसानंतर त्याच्याकडे गेलो शोरूमवाल्याकडे. शोरूमवाल्याने सांगितलं की भाऊ, तुझ्या ट्रॅक्टरचा व्यवहार झालेला आहे. संतोषने हे ट्रॅक्टर एक्सचेंजमध्ये मला दिला आणि हे नवीन ट्रॅक्टर त्याच्या आईच्या नावावरती घेतलेला आहे. मी परस्पर घरी आलो आणि बाबांना सांगितले, झालेली सर्व हकीकत बाबांना सांगितली. बाबा व मी परस्पर त्यांच्याकडे गेलो. त्यांनी सांगितलं की बुवा, संतोषच्या आईच्या नावावरती नवीन ट्रॅक्टर झालेला आहे, तुमचा माझा काही व्यवहार नाही, संतोषचा माझा व्यवहार आहे, मी तुमची कुठल्याही प्रकारची मदत करू शकत नाही. त्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला गेलो. पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर सहा महिने झाले आम्ही तक्रार दिलेली आहे. त्या तक्रारीवर कुठलंही निवारण आजपर्यंत झालेलं नाही.
मी मी वासुदेव सुपळा गव्हाळे, घिरणी गाव, तालुका मलकापूर, जिल्हा बुलढाणा.
नाव सांगा.
शेतीचा मी व्यवसाय करणारा माणूस.
हा असं मी जे टॅक्टर घेतलं होतं ते माझ्या स्व मालकीचं होतं. पैसा खर्चून मी केलं टॅक्टर घेतलेलं आहे. ते टॅक्टर मी घरी आणलं आहे. घरी आणल्यानंतर माझ्या पोरग्याला संतोष सोनाजी गवाडे हा मुलगा हा बी पण माझा पुतण्या असल्या असल्याने मी त्याच्यावर विश्वास ठेवला की बुवा जा, ते काय असलं टॅक्टरचं तुम्ही हे करून घ्या, मला काही माहिती नाही, असं म्हणून त्यांनी ते टॅक्टर गॅरेजला नेलं. आणि गॅरेजला नेल्यानंतर त्यांनी काय केलं, त्याचं काही काम काढलं की नाही काढलं त्याचं त्याला ठाऊक. त्याने शोरूमवाल्याशी काय संपर्क साधला काय नाही हे त्याचं त्याला ठाऊक. आणि त्याने ते टॅक्टर चेंज केलं आहे. माझ्या पोरग्याला एक्सचेंज केलं आहे ते टॅक्टर. तर नवं टॅक्टर जे एक्सचेंज केलं ते टॅक्टर मला माझ्या नावावर नाही केलं, ते त्याने त्याच्या मायच्या नावावर केलं आहे. हां, ते टॅक्टर काही मला न माहीत नसताना, पर मला माहीत काही नसताना त्यांनी ते टॅक्टर त्याच्या परस्परी तिकडल्या तिकडेच त्यांनी त्याच्या मायच्या नावावर केले आहे टॅक्टर. आणि मग ते टॅक्टरचा ते नवं टॅक्टर त्याच्या मायच्या नावावर झालं. आणि मला काहीच हे कोणत्याच प्रकारची मला काही माहिती नाही. तर त्यामुळे मी त्यांना म्हणायला गेलो की कारवा शोरूमवाल्याकडे की जसं की का हो ते टॅक्टर तुम्ही ना कोणाला दिलं, ते का मला दिलं की ते हे हे करा. तो म्हणायला लागला तुमचं टॅक्टर तुम माझं तुमचं टॅक्टर तुम्हाला दिला आहे मी ना, पण ते माझ्या नावावर नाही आहे. माझं कोणत्या प्रकारची सही नाही, कोण्या ठिकाणी कागद घेतला नाही, कोण्या ठिकाणी त्याने काहीच केलं नाही. तर असं परस्पर मी त्यांना विचारलं. तो म्हणे त्यांना टॅक्टर मागायला गेलो तर तो म्हणे की तुमचं टॅक्टर भेटत नाही तुम्हाला, तर तुम्ही असं करा की ते गवाडे तुमचं काही असेल नसेल ते तुमचं तुम्ही पाहून घ्या, असा तो उलट सुलट मला बोलायला शोरूमवाला. मग मी ना कंप्लेंट केली पोलीस स्टे स्टेशनमध्ये. मग पोलीसवाल्याकडे तक्रार केल्यानंतर त्यानं काही हे केलं ना, त्यानं काही इन्क्वायरी केली नाही. नंतर मी बी डी ओ साहेबाकडे मोठी तक्रार केली, त्यांनी पण काही केलं नाही आहे. तर असे हे करताना.
नमस्कार, मी गणेश लक्ष्मण बगाडे, राहणार गिरणी. मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे, शेतकरी आहे. आपल्या गिरणी गावामध्ये आहे बाय वासुदेव गव्हाळे यांच्यावरती झालेला खूप मोठा अन्याय आहे. ते एक शेतकरी आहेत आणि त्यांच्याकडे एक ट्रॅक्टर होता. तो ट्रॅक्टर त्यांनी रिपेअरसाठी नेला होता आणि त्यांच्याकडे एक त्यांचा मित्र होता, चुलत भाऊ. त्यांच्या त्या त्यांनी त्यांना सांगितलं की बाबा मी तुमचा खूप कमी पैशामध्ये ट्रॅक्टर रिपेअर करून देतो. आणि तो पैशाची जुळवाजुळव करण्यासाठी गावामध्ये आला. त्याला दोन तीन दिवस वेळ लागला. त्याच्यात परस्पर तो ट्रॅक्टर तिकडे समोरच्या व्यक्तीने यांचा ट्रॅक्टर गहा एक्सचेंज केला आणि त्यांच्या त्याच्या आईच्या नावावरती एक ट्रॅक्टर नवीन घेऊन आले. आणि या गोष्टीला कमीत कमी पाच ते सहा महिने झाले.
तरी पण प्रोशी प पोलीस प्रशासनामध्ये सांगूनही त्यांची दखल घेण्यात आलेली नाही. आणि समोरच्या व्यक्तीकडे एक मोठी ताकद म्हणजे पोलीस पाटील त्यांचे ॲपस्वारी आहे. तर त्या ताकदीमुळे यांच्याकडे या यांच्या केसकडे कोणीही पोलीस प्रशासन लक्ष देत नाही. तरीही या गरीब व्यक्तीला
न्याय देण्यात.
न्याय देण्यात यावा आणि या गोष्टीकडे पोलीस प्रशासन, अवांतर अधिकारी असतील त्यांनी पण लक्ष द्यावं आणि या गरीब व्यक्तीला न्याय मिळावा.